इंडिया टीव्ही नाईन न्यूज महाराष्ट्र वैभव वाघेखून प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या माजी महापौर प्रमोद गायकवाड याने कळंबा कारागृहातून सोलापूर जेलमध्ये वर्ग करण्याची विनंती केली आहे तसेच सहा आरोपींनी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय मात्र गायकवाड सोलापुरात येऊन साक्षीदारांवर दबाव आणू शकतो असा युक्तिवाद करत मूल फिर्यादी व सरकार पक्षानं त्याला विरोध दर्शवलाय एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मारहाणीत वैभव वाघेचा मृत्यू सह जानेवारी रोजी झाला होता त्यानंतर गायकवाडसह आठ जणांना अटक करण्यात आली प्रकरणाची प्राथमिक सुनावणी सत्र न्यायालयात सुरू असून पुढील सुनावणी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे या प्रकरणात फिर्यादीतर्फे अॅडव्होकेट संतोष न्हावकर अॅडव्होकेट राहुल रुपनर अॅडव्होकेट शैलेश पोटफोडे आणि सरकारतर्फे अॅडव्होकेट दत्ता पवार काम पाहत आहेत